की आपल्याला आज या सिंदखेडा नगरीत एवढं मोठं भाग्य आज उजळलं. आजच्या दिवशी बर का बाबा, आजच्या दिवशी लाखोच्या संख्येने लोक आदमापुरात राहतात आजच्या दिवशी बरं का, कारण आज काय आहे? अमावस्या आहे. आता लागली थोड्या वेळापूर्वी अमावस्या लागली. आज उद्या 2 दिवस अमावस्या. आज आणि उद्या हे 2 दिवस एवढे महत्वाचे आहे की लाखोच्या संख्येने लोक आदमापुरात राहतात, परंतु आपल्या या सिंदखेडा नगरी व पंचकृषीतील भाविकांना आदमापूर जायची गरज, कारण का आज तुमच्याच गावात आदमापूर घडलेला आहे असं समजून झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. आदमापूर पेक्षा कमी या ठिकाणी हा बाळूमामाचा तळ साजलेला नाही. म्हणून आज अमावस्येच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी गोळा झाला. प्रथमतः मी या ठिकाणी बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, कडक नंबर 2च्या वतीनं आपलं सर्वांचं.